सोबतच अभिनयाच्या क्षेत्रामधल्या कलाकारांना सुद्धा या iPhone 17 भुरळ घातली आहे. मराठमोळा अभिनेता swwapnil joshi यानं सुद्धा नवाकोरा आयफोन खरेदी केलाय. यामध्ये हिंदी चित्रपटसृष्टीमधले कलाकार सुद्धा मागे राहिले नाही आहेत. अभिनेता kartik aaryan, अभिनेत्री shilpa shetty, kriti kharbanda हिने सुद्धा आपल्या आयफोन 17च्या सोबत पोस्ट शेअर केलेली आहे. तर दुसरीकडे Mumbai मध्ये मात्र आयफोन 17ची खरेदी करत असताना तुफान गर्दी झाली आणि चक्क हाणामारी सुद्धा झाली आहे. बांद्रामधल्या jio center मधल्या स्टोअरच्या बाहेरची ही दृश्य आपण बघतोय. या सेंटरच्या बाहेर सध्या मोठी गर्दी झालेली आपल्याला बघायला मिळालेली होती. सुरक्षा कर्मचारी सुद्धा या गर्दीला आवरण्यासाठी अपुरे पडले. रांगेतल्या काही जणांनी सुद्धा मध्यस्थी केली. आजपासून हा iPhone 17 ग्राहकांच्या प्रत्यक्ष हातात यायला सुरुवात झाली आहे. मात्र iPhone 17 घेण्याच्या नादामध्ये अगदी पहाटेपासून Mumbai मध्ये ज्या रांगा लागलेल्या होत्या त्यामध्ये झालेल्या हाणामारीची ही दृश्य अत्यंत दुर्दैवी आहे. Mumbai पुण्यामध्ये iPhone 17 खरेदी करण्यासाठी स्टोअरच्या बाहेर अशी गर्दी झालेली आहे. तर Mumbai मधल्या बांद्र्यामधल्या स्टोअरच्या बाहेर पहाटेपासून आयफोन प्रेमींनी गर्दी केली, रांगा लागल्या. pune, bengaluru, delhi मधल्या स्टोअरच्या बाहेर सुद्धा अशीच गर्दी झाली. iPhone 17 हा सध्या 82,000 ते साधारणपणे 2.5 लाख रुपयांपर्यंतचा फोन उपलब्ध करण्यात आला आहे.
सुबह आके भी यहाँ पे वेट करते हैं, फिर भी हम जो लाइन में खड़े रहते हैं उसमें पब्लिक की कोई रिस्पॉन्सिबिलिटी नहीं है। यानी पब्लिक बेचारी जो जिसको चाहिए और वो उतना दूर से आता है उसको कोई नहीं है, और जो पीछे आते हैं वो ये लाइन का कोई वो भी नहीं है. मैं सुबह 5 बजे से आके खड़ा हूँ.
पहले तो नंबर आवे और वो बेनिफिट है और दूसरा उसका अपने को मिलेगा कि नहीं मिलेगा वो अलग बात है.